चिपळूण विधानसभा निवडणुकीमध्ये 90,000हून अधिक मतदान घेतलेले आणि क्रमांक 2चे उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रशांत यादव लवकरच पक्षांतर करणार असल्याचे राजकीय विश्लेषकांकडून सांगण्यात येत आहे. काही दिवसांपूर्वी उद्योगमंत्री उदय सामंत यांनी प्रशांत यादव यांच्या वाशिष्ठी प्रकल्पस्थळी भेट दिली होती. त्यानंतर आज प्रशांत यादव यांनी भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यासोबत बैठक झाली. यामुळे आगामी काही दिवसांमध्ये प्रशांत यादव हे कोणत्या पक्षात जाणार हे लवकरच निश्चित होणार आहे. अशातच 18 ते 20 ऑगस्टच्या दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस चिपळूणमध्ये येत असल्याने या साऱ्या चर्चांकडे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. यामुळे जिल्ह्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाल्याचे पाहण्यास मिळणार आहे.